अन्यायकारक संचमान्यता निर्णय रद्द करा, प्राथमिक शिक्षक संघाची मागणी. झरी जामणी. शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेतलेल्या अन्यायकारक संचमान्यतेच्या निर्णयाविरोधात प्राथमिक शिक्षक संघ रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस शाखा झरी जामणीने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या निर्णयाच्या तात्काळ पुनः पुनरावलोकनासाठी संघाच्या वतीने तहसीलदार झरी जामणी मार्फत शालेय शिक्षण मंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले. या संच मान्यतेनुसार वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सहावी ते आठवीच्या वर्गासाठी एकही शिक्षक मान्यता दाखल करण्यात आलेला नाही. परिणामी भविष्यात या शाळांमध्ये शिकवण्यासाठी शिक्षकच राहणार नाहीत आणि संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवर गंभीर परिणाम होईल. विशेषतः मराठी माध्यमांच्या शाळांसाठी हा निर्णय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण करणारा ठरू शकतो. त्यामुळे हा अन्यायकारक संच मान्यता निर्णय त्वरित रद्द करण्यात यावा, अशी ठाम मागणी प्राथमिक शिक्षक संघ रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस शाखेच्या वतीने करण्यात आली. यावेळी चितरंजन कडू, गणेश बुट्टे, विठ्ठल उईके, तुळशीदास आवारी, मारुती मेश्राम, नथुजी गेडाम, गजानन मासटवार, महादेव चाटे, विजय सहारे, राजेश अक्केवार, संजय डांगे, विनोद पोलशेट्टीवार, विनोद सिडाम, गजानन इरले, चंदू येडमे, ताराचंद चव्हाण, नारायण रोडावार, जयपाल रघुते, विनोद बोरकर, धर्मा मडावी, महादेव डुकरे, ज्ञानेश्वर इटोळे, निखिल खपले, नामसनवार, अनिल चेलपेलवार गवळी आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. India news R seven, Sandeep Surpam, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.